चला तर चालू वर्षीचा टॅक्स डिडक्शनचं वर्किंग आता चालू होईल. कंपन्या तुम्हाला सांगतील की तुमचे डिक्लरेशन्स भरून द्या, त्यानुसार आम्ही आता पुढच्या तीन महिन्यात राहिलेला टॅक्स जो काय असेल तो डिडक्ट करू. तर काय प्रोसेस असते बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असेल, काही लोकांना अजिबात माहिती नसेल, काही लोकांना अर्धवट माहिती असेल. तर आपण कशामध्ये गुंतवणूक करतोय आणि आपल्याला किती गुंतवणुकीवर त्या टॅक्स बेनिफिट मिळतोय, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टी चेक करणार आहे की आपल्याला कशा पद्धतीनं टॅक्सवर बेनिफिट टॅक्स बेनिफिट्स मिळतात. ठीक आहे मित्रांनो, जानेवारी ते मार्च मध्ये कंपनी आपल्याला सांगते की डिक्लेरेशन तुमचे सबमिट करा, जेणेकरून आम्हाला टॅक्स कॅल्क्युलेट करावं लागेल. बऱ्याच कंपन्या, I T कंपन्या, मोठ्या मोठ्या कंपन्या बऱ्याच वेळेला टॅक्स इयर सुरू झाल्याबरोबरच डिक्लेरेशन्स भरायला चालू करतात. आणि तुम्हाला आता सांगितलं जातं यार शेवटच्या तीन महिन्यात की तुम-, तुम्ही जे टॅक्स डिक्लेरेशन दिले त्यानुसार तुमचे प्रूफ सबमिट करा, बरोबर. तर आपण मग काय सुरुवात करतोय की गुंतवणुका चालू करायला चालू करतोय आणि मग त्यानंतर आपण त्या टॅक्स बेनिफिटसाठी डिक्लेरेशन दिल्यानुसार प्रूफ्स द्यायला सुरू करतोय. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या फेजमध्ये ही प्रोसेस चालली. टॅक्सचं इयर चालू होतंय एप्रिल पासून मार्च पर्यंतचा टाइम मध्ये पूर्ण बारा महिन्यात जे काय आपण उत्पन्न कमवतोय त्या उत्पन्नावर आपल्याला जो काय असेल तो टॅक्स कॅल्क्युलेट केला जातो. आता कशा पद्धतीने केला जातो तर गव्हर्नमेंट कडून एक आपल्याकडं बजेटमध्ये आपल्याला काहीतरी सांगितलेलं असते की अशा पद्धतीने टॅक्स कॅल्क्युलेट करा, एवढ्याला एवढं पर्सेंट, एवढ्याला एवढं पर्सेंट. त्यानुसार ते टॅक्स कॅल्क्युलेट केला जातो, दर महिन्याला तुमच्या सॅलरीमधून डिडक्ट केला जातो आणि ज्या वेळेला मार्च वर्ष संपतं त्यावेळेला ते पूर्ण प्रोसेस होऊन तुमच्या हातामध्ये फॉर्म सिक्स्टीन येतो. तर हा फॉर्म सिक्स्टीन आल्यानंतर आपण काय करतोय की जर अजून काही आपण गुंतवणुका केल्या असतील आणि जर डिक्लेरेशन दिले नसतील तर आपण काय करतोय तर परत टॅक्सची मागणी करतोय I T R भरून, म्हणजे रिटर्न भरून आपण टॅक्सची रिटर्न मागणी करतोय, बरोबर. तर ही सगळी प्रोसेस चालते एप्रिल ते जून पर्यंत ही प्रोसेस रिटर्न फाईल करण्याची प्रोसेस मित्र चालत असते. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहे की टॅक्स वाचवण्याचे कोणकोणते मार्ग उपलब्ध आहेत जेणेकरून तुम्हाला आजच त्या सगळ्या प्रोसेस करता याव्यात. चला तर मित्रांनो वळूया आजच्या विषयाकडे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, काही शंका वाटत असेल तर मला डायरेक्टली फोन करा. चला तर मित्रांनो आता बघा नवीन रिजिम मध्ये टॅक्स बेनिफिटचा काही संबंधच नाही, टॅक्सचे दरच कमी करून ठेवलेत गव्हर्नमेंटनं. ओल्ड रिजिम मध्ये जे लोक विचार करतात अजूनही आपल्याला ओल्ड रिजिम घेणं गरजेचं आहे, तर त्यांच्यासाठी टॅक्सचे डिडक्शन कशा पद्धतीनं असतात. पहिल्यांदा तर सगळ्यांचा आवडता सेक्शन येतोय एटी सी. याच्यामध्ये आपण जी काही गुंतवणूक करतोय पीपीएफ मध्ये, एन एस सी मध्ये, युलिप प्लॅन्समध्ये, E L S S mutual फंडांच्या E L S S स्कीममध्ये, लाईफ इन्शुरन्समध्ये, टर्म इन्शुरन्समध्ये, मुलांच्या ट्युशन फीमध्ये, होम लोन जे आपण घेतलेलं असते त्याचं प्रिन्सिपल जे काही जाते, तर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणुका सगळ्यात फेमस प्रकार एटीसी मध्ये ह्या सगळ्या गणल्या जातात. तर याचं डिडक्शन असते दीड लाखाचं, म्हणजे याचं लिमिट असते दीड लाखाचं. दीड लाखाच्या वर जी काही रक्कम जाते त्याचं काही इथं कॅल्क्युलेशन पकडलं जात नाही. लिमिट किती आहे याचं? दीड लाखाचं. पुढचं सेक्शन आहे मित्रांनो eighty C C D one B. आता हा काय आहे तर हे आहे पेन्शन स्कीम. एनपीएस मध्ये जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर पन्नास हजारचं तुम्हाला ऍडिशनल याच्यामध्ये एटीसी मध्ये सूट मिळते. म्हणजे दीड लाखाची एटीसी दोन लाखावर पोहोचते जर तुम्ही एनपीएस मध्ये गुंतवणूक करत असाल टियर वन मध्ये. म्हणजे पेन्शन रिलेटेड तुम्ही प्रोडक्ट मध्ये गुंतवणूक करताय म्हणून तुम्हाला काय आहे पन्नास हजारची एक्स्ट्रा सूट आहे मित्रांनो. पुढचं सेक्शन आहे याच्यामधला एटी डी. एटी डी मध्ये काय येते मित्र हो, तर मेडिक्लेम, स्वतःसाठी मेडिक्लेम तर पंचवीस हजार, आई वडील असतील तर त्यांच्यासाठी जर त्यांचं वय साठच्या वरती असेल तर त्यांच्यासाठी पन्नास हजार, सगळ्यांचा मिळून जर टॅक्स बेनिफिट आहे आपल्याला घेता येतो, त्या लिमिट आहे पंच्याहत्तर हजाराचं एटी डी मध्ये. त्यानंतरचा पुढचा सेक्शन आहे एटी डी डी बी. आता याच्यामध्ये काय होतंय की आपला एखादा डिपेंडंट असेल, आपल्यावर डिपेंड एखादी व्यक्ती आहे तर त्याचे काय तर डिसॅबिलिटी आहे आणि त्या डिसॅबिलिटीचं जे काय आपण ट्रीटमेंट करतोय मित्रांनो, तर त्या डिसॅबिलिटीच्या ट्रीटमेंटच्या अगेन्स्ट जे काही खर्च होतोय त्या खर्चावर टॅक्स बेनिफिट मित्र होय तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध आहे. तर तो किती आहे, तर डिपेंडंटचं वय जर साठ पेक्षा कमी असेल तर चाळीस हजार रुपये आणि साठ पेक्षा जर जास्त वय असेल तर एक लाख रुपये पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये टॅक्स बेनिफिट मिळतोय. याच्यानंतरचा सेक्शन आहे मित्रांनो एटीई. तर एटीई मध्ये काय होतंय, तर तुमचं एज्युकेशन लोन असेल, तुमचं स्वतःचं एज्युकेशन लोन, मुलांसाठी काढलेलं एज्युकेशन लोन किंवा बायकोसाठी नवऱ्यासाठी काढलेलं जे एज्युकेशन लोन आहे त्याच्यावर जो काही इंटरेस्ट होतोय, आठ वर्षाच्या लोन मध्ये जो काही इंटरेस्ट होतोय त्या इंटरेस्टवर तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळतोय. तर हा जो काही टोटल इंटरेस्ट असतो त्या पूर्ण इंटरेस्टवर तुम्हाला आठ वर्षाच्या हा टॅक्स बेनिफिट मिळत असतो कंटिन्युअस आठ वर्ष. त्यानंतरचा पुढचा इम्पॉर्टंट पार्ट आहे तो म्हणजे एटीजी. एटीजी मध्ये तुम्ही डोनेशन देताय एनजीओला, ज्या non government non profit organisations असतात, तर त्यांना तुम्ही काही डोनेशन देत असाल तर हे डोनेशन तुमचं जे आहे एटीजी मध्ये तुम्हाला टॅक्स बेनिफिट मित्र हो मिळतोय. त्यानंतर पुढचा सेक्शन आहे मित्र हो एटीजी जी ए. तर याच्यामध्ये तुम्ही जर डोनेशन देत असाल सायंटिफिक रिसर्च आणि रुरल डेव्हलपमेंटच्या रिलेटेड ज्या काही ऑर्गनायझेशन काम करतात तर ह्यांच्यासाठी तुम्ही जर डोनेशन देत असाल तर तुम्हाला याच्या अंडर टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळू शकतोय. त्यानंतरचा प्रकार बऱ्यापैकी काही लोकांनी वापरून बघितलेला आहे किंवा ज्याच्यावर हे गव्हर्नमेंट चाललेलं आहे, तर तो प्रकार म्हणजे एटीजी जी सी. याच्यामध्ये तुम्ही काही पॉलिटिकल पार्टीजना डोनेशन देताय, तर ह्या डोनेशनवर सुद्धा तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळतो मित्र. त्यानंतरचा शेवटचा ऑप्शन आहे तो म्हणजे eighty U. Eighty U section हा त्यांच्यासाठी आहे जे टॅक्स पेयर स्वतः डिसेबल्ड आहेत, जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी स्वतःसाठी आहे. जर ते स्वतः दिव्यांग असतील तर त्यांना पंच्याहत्तर हजारापासून एक लाख पंचवीस हजार पर्यंतचा टॅक्स बेनिफिट याच्यामध्ये मिळू शकतोय मित्र. त्यांच्या डिसेबिलिटीच्या पर्सेंटेजवर हे ठरणार आहे. तर त्यानंतरचा सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय तर होम लोनचं इंटरेस्ट. तर हे येते सेक्शन ट्वेंटी फोर मध्ये. होम लोनवर जे काय आपल्याला इंटरेस्ट आपण भरतोय त्या इंटरेस्टवर सुद्धा टॅक्स बेनिफिट आपल्याला मिळतोय मित्र हो. दोन लाखापर्यंतच्या इंटरेस्टवर सुद्धा आपल्याला टॅक्स बेनिफिट मिळू शकतोय. जर आपण हे घर फर्स्ट टाइम पहिल्यांदाच घेत असेल तर तो जो काही इंटरेस्ट जातोय, तर बघा एटी सी मध्ये पण होम लोनच्या प्रिन्सिपलला टॅक्स बेनिफिट आहे आणि इथलं section twenty four under home लोनच्या इंटरेस्टला टॅक्स बेनिफिट आहे दोन आणि दीड लाखाचा. तर होम लोन मध्ये तुम्ही ह्या गोष्टी टॅक्स बेनिफिट तुम्ही घेऊ शकताय मित्र. आता अकॉर्डिंगली तुम्ही विचार करा की तुम्हाला कशामध्ये टॅक्स बेनिफिट घेता येणं शक्य आहे आणि कशामध्ये घेता येणं शक्य नाही. त्यानुसार तुम्ही प्लॅन करा तुम्हाला कशामध्ये गुंतवणूक करायची आहे. ही फक्त माहिती आहे मित्र हो, ह्या कुठल्याही पद्धतीचा सल्ला नाही, कशामध्ये गुंतवणूक करा हा असा काही सल्ला नाही. जे काय करायचंय काम ते तुमचा तज्ज्ञ सल्लागार तुम-, तुमच्याशी बोलून घेऊ शकेल. तुम्ही त्यांचा सल्ला घ्या आणि मगच गुंतवणुकीला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.